समांतर जलवाहिनीचं काम आता पूर्णत्वाच्या मार्गावर असून उजनी क्रॉस कंट्री इथं पोलीस बंदोबस्तात काम सुरू आहे.
समांतर जलवाहिनी हा सोलापूरकरांच्या दृष्टीनं जिव्हाळ्याचा विषय. समांतर जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणी प्रश्न मिटण्यास मोठी मदत होणार आहे. दरम्यान उजनी ते सोलापूर अशी ही जलवाहिनी म्हणजेच पालिकेसमोरचं एक मोठं आव्हान होतं. यामध्ये सुरुवातीला पोचमपाड कंपनीला काम देण्यात आलेलं होतं. त्यानंतर या कंपनीकडनं काम काढून घेण्यात आलं आणि यानंतर पुन्हा टेंडर प्रक्रिया राबवताना सरतेशेवटी पोचमपाड कंपनीकडंच हे काम देण्यात आलं. आता समांतर जलवाहिनीचं काम हे वेगानं होत आहे. एकूणच आताची स्थिती पाहता केवळ तेराशे मीटर इतकंच समांतर जलवाहिनीचं काम राहिलंय. पुढील महिन्यात याची चाचणी देखील घेतली जाऊ शकते. येथील पंपांची देखील चाचणी घेण्यात आली आणि ती यशस्वी ठरली. त्यामुळे आता सोलापूरकरांना लवकरच समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जाऊ शकतो आणि यातून पाणी पुरवठ्याचे दिवस कमी होण्यास मदत होणार आहे. दरम्यान समांतर जलवाहिनीला उजनी क्रॉस कंट्री नजीक काहीसा विरोध दिसून आला. दरम्यान पोलीस बंदोबस्तात इथं काम सुरू करण्यात आलं. विरोध करणाऱ्या पाच शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. एकूणच आता समांतर जलवाहिनीचं काम हे पूर्णपणे मार्गी लागल्याचं सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी म्हटलंय.